तर सगळ्यात आधी फ्रेंड्स, तुम्ही Blouse fitting आणि फिनिशिंग बघू शकता. तर मला ज्या कमेंट आहेत तर त्या खूप कमेंट येत होत्या की तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजवर न दाखवता एका कॉटनच्या पिसावरती तुम्ही दाखवा हे जे cutting आहे ते. तर 32 साईजचं जे ब्लाऊज आहे मी तो रेडी केलेला आहे आणि या ब्लाऊजचं एकदम स्टेप बाय स्टेप मी cutting जे आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबत स्लीव्हसुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला स्टार्ट करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आता इथं बघू शकता मी इथं कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि जसं की इथं 32 साईज आपण रेडी करणार आहोत. तर रेग्युलरच्या वापरामधले जे आपले कॉटनचे पीस असतात तर ते मी इथे घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे की कार्डशीट पेपर घेतलेला आहे मी. सगळ्यात आधी आपण इथे पेपर cutting बघणार आहोत आणि त्यानंतरच मग आपण cutting करणार आहोत पिसावरती. तर आता सगळ्यात आधी आपण इथं मेजरमेंट बघणार आहोत की 32 साईजला आपण काय काय मेजरमेंट घेतलेलं आहे किंवा शोल्डर किती घेतलेला आहे किंवा मुंडा किती घेतलेला आहे किंवा गळा रुंदी किती घेतलेला आहे. तर आता आपण इथे मेजरमेंट बघूयात. तर छाती जी आहे मी 8 + 2 इंच घेतलेली आहे, कमर जी आहे 6.5 + 2 इंच घेतलेले आहे, कटोरी जी आहे 5 इंच घेतलेली आहे, क्रॉस पट्टी जी आहे तर 3.5 आणि 3 इंच घेतलेले आहे आणि जो इथला आपला पुढचा गळा जो आहे तर तो 6 इंच घेतलेला आहे, मागचा गळा 7.5 इंच घेतलेला आहे आणि शोल्डर जे आहे 5 इंच घेतलेला आहे, मुंडा 5.5 इंच घेतलेला आहे, गळा रुंदी 2 घेतलेली आहे, हात उंची जी आहे 6.5 + 1.5 इंच, कारण कॉटनचा पीस असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये मार्जिन 1.5 इंच घेतलेला आहे आणि जी हात रुंदी आहे तर ती 4.5 + 2 इंच घेतलेली आहे. तर ही जी आपली मापं आहे तर ती 32 साईजला आपण इथे घेतलेली आहे. तर यामध्ये सुद्धा तुम्ही काही जे आपलं पूर्ण उंची आहे, कमरेचं माप आहे तर ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपण पेपरच्या ओपन साईडला जे माप आहे तर ते टाकणार आहोत. सगळ्यात आधी पूर्ण उंचीचं माप आपण इथे घेणार आहोत. तर पेपरची मी ओपन बाजू घेतलेली आहे कारण या व्हिडिओमध्ये मी स्लीवचं सुद्धा तुम्हाला cutting जे आहे तर ते दाखवणार आहे. तर आता सगळ्यात आधी मी इथे पूर्ण उंचीचं माप घेतलेलं आहे 14.5 इंच. जर तुमची हाईट कमी असेल तर तुम्ही पूर्ण उंची जी आहे तर ती कमी सुद्धा घेऊ शकता. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे शोल्डर 5 इंच. तर 32 साईजला मी शोल्डर 5 इंच घेतलेला आहे आणि आपला जो मुंडा आहे तर तो घ्यायचा आहे 5.5 इंच. तर 5.5 इंचावरती मी असा मुंडा घेतलेला आहे. आणि तर छाती बघू शकता, तर छाती 8 + 2 इंच आहे तर 10 इंचावरती आपण जे छातीचं माप आहे तर ते टाकायचं आहे. तर 2 इंच मार्जिन आपण ॲड करून घेतलेलं आहे छातीचं जे माप आहे ते. आता त्यानंतर आपण कमर घ्यायची आहे 6.5 + 2 इंच, 8.5 इंचावरती आपल्याला कमरचं मार्किंग जे आहे तर ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर छाती आणि कमर अशी आपण जोडून घेणार आहोत. आता जी गळा रुंदी आहे तर मी घेणार आहे 2 इंच. जर तुम्हाला शोल्डरची जी पट्टी आहे तर ती थोडी कमी हवी असेल तर तुम्ही 2.25 सुद्धा घेऊ शकता. तर मी इथं 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आणि त्यानंतर जो आपला गळा आहे तर तो घेणार आहोत आपण 6 इंचावरती.
तर पुढचा आपण गळा घेतलेला आहे 6 इंचावरती आणि जो आपला फ्रंट मुंडा आहे तर तो आपण 1 इंचावरती द्यायचा आहे. आता मी 1 इंचावरती आपला फ्रंटच्या मुंड्याचा जो शेप आहे तर तो अशा टाईप देत आहे. इथं बघू शकता, तर जो शेप मी इथं दिलेला आहे तर त्या शेप तुम्ही जो आहे आपल्या मुंडाला द्यायचा आहे. आणि जो बॅकचा मुंडा आहे तर मी तो दिलेला आहे 1.5 इंचावरती. तर फ्रंट मुंडा मी 1 इंचावरती दिलेला आहे आणि बॅकचा मुंडा मी 1.5 इंचावरती दिलेला आहे. तर आता आपण घेणार आहोत क्रॉस पट्टी 3.5 आणि 3. तर आता ही जी क्रॉस पट्टी आहे, समजा आता ही माझी जी ब्लाऊजची हाईट आहे तर ती जास्त आहे, उंची ब्लाऊजची जास्त आहे, तर त्यामुळे मी तर क्रॉस पट्टी 3.5 आणि 3 घेतलेली आहे. पण तुमची जर हाईट कमी असेल, समजा जर तुम्ही उंची जी आहे तुमची 13 घेतली असेल तर तुम्ही जी क्रॉस पट्टी आहे तर ती 2.5, 3 किंवा 2.5 घेऊ शकता. तर हाईटनुसार आपल्याला क्रॉस पट्टीचं जे माप आहे तर ते टाकायला लागतं. आता जे मी ब्लाऊज इथं शिवत आहे तर ते एक हायटेड आपली जी लेडीज आहे तर ते त्यांचं आहे. जर तुमची हाईट कमी असेल तर तुम्ही ही जी क्रॉस पट्टी आहे किंवा ब्लाऊजची लेंथ आहे तर ती कमीसुद्धा घेऊ शकता. आता आपण इथं टाकणार आहोत आपल्या कटोरीचं माप. तर आता कटोरीचं माप इथं टाकलेलं आहे मी 5 इंच. त्यानंतर त्याच रेषेवरती मी अशी स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे आणि त्यानंतर असा गळ्याच्या वरून आपण 1 इंच आकार देऊन असं क्रॉसमध्ये आपण इथं कटोरीचं जे मार्किंग आहे तर ते करून घ्यायचं. आणि इथं बघू शकता अगदी थोडंसं मी सेंटरला शेप दिलेला आहे, थोडा कर्व, आणि एकदम परफेक्टली आपली जी कटोरी आहे तर ती अशी रेडी झालेली आहे. आता त्यानंतर आपण देणार आहोत आपल्या गळ्याचा शेप. तर कटोरी मी इथं घेतलेली आहे 5 इंच. जर तुमच्या छातीचं माप कमी असेल तर तुम्ही 4.5 किंवा 4.75 सुद्धा घेऊ शकता कटोरी 32 साईजला. तर आता आपलं हे जे मार्किंग आहे पूर्ण 32 साईजचं झालेलं आहे. तर आता आपण कट करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण इथं बॅक आपला जो बॅक मुंडा होता तर तो इथं कट करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकता आपण पेपरच्या ओपन बाजूलाच माप टाकलं होतं तर त्यामुळे दोन्ही भाग आपले असे सेपरेट झालेले आहेत. तर आता आपण करणार आहोत क्रॉस पट्टी कट. त्यानंतर आपण गळा असा कट करून घ्यायचा आहे फ्रंटचा. तर कटोरी आता आपण कट केलेली आहे आणि त्यानंतर आपला फ्रंट जो आपला मुंडा आहे तर तो इथं आपण कट करून घेतलेला आहे. तर आता बघू शकता आपले असे 4 पार्ट जे आहेत तर ते कट झालेले आहे. तर आता आपण इथं पाठीमागचा जो गळा आहे तर तो 7.5 इंचावरती मी घेतलेला आहे, कारण त्या जी माझी कस्टमर आहे तर त्यांनी मला गळा जो आहे कमी घ्यायला सांगितला होता. तर तुम्ही पाठीमागचा सुद्धा जो गळा आहे तर तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, 8.5, 9 किंवा 10 इंचावरती सुद्धा ठेवू शकता. तर आता आपण कटोरी जी आहे तर ती दुसऱ्या पेपरमध्ये वाढवून घ्यायची आहे. तर आता मी एक्स्ट्रा दुसरा जो आपला पेपर आहे तर त्याच्यावरती मी कटोरी सगळ्यात आधी इथं मार्किंग करून घेणार आहे. तर हे असं कटोरी जी आहे मी अशी ठेवलेली आहे पेपरवरती आणि जसं आहे तसं ही कटोरी जी आहे दुसऱ्या पेपरवरती आपल्याला मार्किंग करून घ्यायची.
आता हे बघू शकता आपण कटोरी मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता दोन्ही साईडला आपल्याला इथे दीड दीड इंच वाढवून घ्यायचं आहे आणि या दोन्ही पॉईंटचा आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मी आता बॉटमला वाढवलेलं आहे फक्त अर्धा इंच, कारण आपलं जे माप आहे तर ते लहान आहे. तुम्ही बॉटमला अर्धा इंच वाढवून कटोरीला जे आहे साईडला असा शेप दिलेला आहे. इथं बघू शकता आपली प्रॉपर अशी कटोरी जी आहे तर ती अशी आपण मार्किंग केलेली आहे. तर आता आपण करणार आहोत कट. तर आता आपण कटोरीसुद्धा कट केलेली आहे. तर आपले असे कटोरीचे जे आहेत 4 पार्ट निघलेले आहेत. तर आता आपण कट करणार आहोत स्लीव्ज. तर स्लीव्ज मी घेतलेले आहे 6.5 प्लस 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे आणि 8 अशी आपली स्लीव्ज जी आहे तर ती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे 8 इंचावरती स्लीव्जचं. तर 8 इंचावरती मी जे आहे मार्किंग केलेलं आहे. आणि त्यानंतर आता जी आपली हाताची घडी असते तर त्या घडीवर आपण माप टाकायचं आहे आपल्या छातीचं न वाढवलेलं माप, म्हणजेच आपलं 8 माप येतं. आणि कमी जास्त होऊ नये, स्लीव्ह जोडताना कमी जास्त होऊ नये म्हणून आपण इथं अर्धा इंच जे आहे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर आता मी टाकणार आहे 8.5 इंच माप हाताच्या घडीचं हात उंचीवरती. तर मी 8.5 इथं हाताच्या घडीवरती माप टाकणार आहे. तर आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की आपण हाताच्या घडीवरती छातीचं न वाढवलेलं माप टाकायचं आहे. तर यामध्ये आपल्याला कोणतंही गणित किंवा कोणताही आर्महोल मोजून घ्यायची गरज नाही. जसं की मी एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे की हाताच्या घडीचं जे माप आहे तर ते छातीच्या न वाढवलेलं माप जे आहे आपल्याला इथं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आता स्लीव्जला आपण जो शेप देतो तर त्या शेपसाठी आपल्याला 3 इंच असं खाली मार्किंग करून घ्यायचं आहे, जसं मी इथं केलेलं आहे. तर मी शेपसाठी तर 3 इंच घेतलेला आहे. आता त्यानंतर 2 इंच आपण आतमध्ये घ्यायचं आहे. हे 2 इंच मी आता आतमध्ये घेतलेलं आहे. तर हे आपलं मार्जिनसाठी राहतं 2 इंच. तर आतमध्ये मी तर 2 इंच घेतलेलं आहे. आता हे आपण दाखवल्याप्रमाणे असं जोडून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता की अशा टाईप आपण हे जोडून घ्यायचं आहे. तर आपल्याला कोणताही अंदाजे शेप स्लीव्हचा किंवा अंदाजे माप घ्यायची गरज नाही. एकदम ॲक्युरेट आपली जी स्लीव्ज आहे तर ती कट होते. शेपसुद्धा आपण इथं जे आपलं मेजरमेंट आहे तर ते सुद्धा घेऊन आपण इथं कट करतो. तर त्यामुळे काय होतं की तुम्हाला अंदाजे कोणताही स्लीव्हचा आकार म्हणा किंवा शेप म्हणा अजिबात काढायची गरज नाही. तर आता मी बॉटमला टाकलेलं आहे आपल्या हात रुंदीचं माप. तर हात रुंदीचं माप मी इथं घेतलेलं आहे 6.5 इंच. तर आता जी क्रॉसमध्ये आपण लाईन इथं आपण आखून घेतलेली आहे तर तिथून आपण घ्यायचं आहे दीड दीड इंचाचे 3 भाग. तर इथं मी घेतलेले आहे 3 भाग घेतलेले आहे दीड दीड इंचाचे. तर ते 2 इंच आपण इथं मार्किंग केलेलं आहे. तर तिथून आपण 3 पॉईंट घ्यायचे आहेत दीड दीड इंचाचे. तर इथं बघू शकता इथून 1.5 घेतलेला आहे, परत 1.5, त्याच्यानंतर परत 1.5, असे 3 पॉईंट आपण इथं घ्यायचे आहेत. आणि यावरच आपण जो आपला स्लीवचा शेप आहे तर तो द्यायचा आहे. तर आता सगळ्यात आधी आपण जे इथं पॉईंट आहे तर ते वरून आपण पॉईंट बघणार आहोत.
तर हे 3 पॉईंटवरती आपण आता स्लीवचा शेप द्यायचा आहे. आता आपल्या हात उंचीच्या सेंटर पॉईंटपासून आपण इथं माप बघणार आहोत. तर पहिला जो आपला पॉईंट आहे तर तो वरच्या साईडला असा आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. इथं पहिला पॉईंट बघू शकता, मी वरती अर्धा इंच घेतलेला आहे. दुसरा सुद्धा मी पॉईंट जो आहे आपला अर्धा इंच वर घेतलेला आहे आणि जो तिसरा पॉईंट आहे तर तो आपण असा खाली अर्धा इंच घ्यायचा आहे. इथं बघू शकता मी कशा पद्धतीने इथं दिलेला आहे. आणि आता तुम्ही इथं व्यवस्थित बघू शकता मी कशा पद्धतीने जे आहे अगदी परफेक्ट जो आहे आपला स्लीवचा शेप तर तो देत आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही स्लीव्हजला शेप दिला तर कुठेही तुम्हाला फुगा किंवा स्लीव्ह जोडताना सुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही. अशा टाईप जर तुम्ही स्लीव्हचा जो आहे शेप दिला तर बघा आपला एकदम परफेक्ट असा आपला स्लीव्हचा जो आकार आहे तर तो येतो. तर अंदाजे तुम्हाला अजिबात काही स्लीव्हचा शेप किंवा आकार द्यायची गरज नाही. असं माप घेऊन जर तुम्ही केला तर ॲक्युरेट आपला स्लीव्हचा जो आकार आहे तर ऑटोमॅटिकली व्यवस्थित येतो. तर आता सगळ्यात आधी आपला जो वरचा शेप आहे स्लीव्हचा तर तो इथं कट करून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण बॅकला जोडतो तो पार्ट आहे तो. आता हे बघा आपली परफेक्ट अशी स्लीव्ह जी आहे तर ती कट झालेली आहे. तर आता यानंतर स्लीव्ह जी आहे आपण अशी सरळ करून घ्यायची आणि त्यानंतर एक साईड जी आपली आहे जे आपण कमी घेतलेली आहे, अर्धा इंच डाऊन घेतलेले आहे, तर ते पूर्ण आपण अशी कट करून घ्यायची आहे. तर आता प्रॉपर आपला जो स्लीव्हचा शेप आहे तर तो असा कट झालेला आहे. तर आता सगळे पार्ट जे आहेत मी असे कट केलेले आहेत आपले ब्लाऊजचे. तर आता आपण कट करणार आहोत आपल्या मेन पिसावरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण मला खूप कमेंट आल्या होत्या की तुम्ही कॉटनच्या पिसावरती आम्हाला एकदा cutting करून दाखवा, कसं cutting करायचं आणि कसं जे आपले पॅटर्न असतात तर ते कसे बसवायचे. तर हे बघू शकता. तर स्टेप बाय स्टेप आपण आता हे जे कापड आहे पॅटर्न आहे तर ते पिसावरती ठेवून कट करून घ्यायचे. तर सगळ्यात आधी आपण बॅक बाजूला काढलेला आहे आपला बॅक पार्ट. त्यानंतर गळा अगदी मी सिंपल घेतलेला आहे इथं. तर आता मी तर स्लीव्ज ठेवून बघणार आहे. तर स्लीव्ज आपली जी आहे एका साईडला व्यवस्थित बसते. तर आता मी मुंडा ठेवून कट करणार आहे. आपला जो मुंडा आहे तर तो एका साईडला इथं बसतो. तर मेन पिसावरती आपल्याला कोणतंही मार्जिन किंवा एक्स्ट्रा कोणतंही आपल्याला वाढवून घ्यायचं नाही. जसं आपण पेपर cutting केलेला असतो तर त्याच टाईपने आपण हे जे आहे तर ते ठेवून कट करायचं. फक्त आपल्याला एक्स्ट्रा जे मार्जिन वाढवावं लागतं तर ते फक्त क्रॉस पट्टीमध्ये वाढवावं लागतं. बाकी आपले जे पार्ट आहे तर ते आहे तसेच पिसावरती ठेवून कट करून घ्यायचे.
आणि तुम्हाला स्टिचिंगचे जर व्हिडिओ बघायचे असतील की कटोरी ब्लाऊजचं मी कसं स्टिचिंग करते, तर भरपूर माझे जे व्हिडिओ आहेत कटोरीचे, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता आणि स्टिचिंग करू शकता. आणि कोणालाही 32 साईजचं जर ब्लाऊज तुम्हाला रेडी करायचं असेल तर तुम्ही एक्झॅक्टली हे जे माप आहे मी सांगितलेलं आहे तर ते ठेवून तुम्ही कट करू शकता. फक्त तुम्हाला इतकं कळायला पाहिजे की तुमची हाईट किती आहे, की जर तुमची हाईट जास्त असेल तर तुम्हाला हे अगदी माप आहे तर ते अगदी व्यवस्थित बसतं, किंवा तुमची हाईट जर कमी असेल तर तुम्हाला पूर्ण उंचीमध्ये आणि क्रॉस पट्टीमध्ये चेंजेस करायला पाहिजेत. तर आता नेहमी आपण जशी कटोरी क्रॉसमध्ये ठेवतो तशी क्रॉसमध्ये तर ठेवलेले आहे. तर सगळे पार्ट जे आहेत आपण असे स्टेप बाय स्टेप जे आहेत तर ते cutting करून घ्यायचे आहेत. तर आता यामध्ये सुद्धा मी आपलं दाखवणार आहे की मी जे आपले पायपिंग लावायला आपण पट्ट्या कट करतो, तर काही जण काय करतात की स्ट्रेटच पायपिंगच्या ज्या पट्ट्या आहेत त्या कट करतात आणि त्याच्यामुळे काय होतं पायपिंग जे आहे तर ती पूर्ण बिघडते. पायपिंगसाठी आपल्याला प्रत्येक वेळी जे आहे पट्ट्या ज्या आहेत क्रॉसमध्येच काढायला हव्यात, तर त्यामुळेच आपली जी पायपिंग आहे व्यवस्थित येते. जर तुम्ही स्ट्रेट कापडाची पायपिंग करून लावलात तर काय होतं की गळ्याला उलटे जी आपली पायपिंग आहे तर ती उलटी पडते, व्यवस्थित येत नाही. तर आपण आपले बाकीचे जे पार्ट्स आहेत आपण सगळे कट करून घेतलेले आहेत. तर आपण करणार आहोत क्रॉस पट्टी कट. तर क्रॉस पट्टी मी अशी सिंगल काढत आहे, तर याच्यामध्ये मी याच्या मॅचिंगचं जे कापड आहे तर ते लावणार आहे, तर त्यामुळे मी सिंगल काढणार आहे. तर सगळ्यात आधी आहे तसं आपण ही जी क्रॉस पट्टी आहे तर ती अशी मार्किंग करून घ्यायची आणि वरच्या साईडला बघू शकता शिलाईसाठी मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि साईडला सुद्धा मी अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे, कारण क्रॉस पट्टी लावत्यावेळी खूप आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो जर आपण नाही वाढवली तर. तर त्यामुळे आपण वरच्या साईडला इथं अर्धा इंच वाढवून घेतलेले आहे. तर आपली क्रॉस पट्टी सुद्धा अशी कट झालेली आहे. तर आता आपण करणार आहोत आपल्या पायपिंगच्या पट्ट्या कट क्रॉसमध्ये. तर पायपिंगची जी पट्टी आहे कोणी 1.5 इंचाची काढतात, कोणी 1 इंचाची काढतात. तर मी जी पट्टी आहे तर ती प्रत्येक वेळी क्रॉसमध्ये 1.5 इंचाची काढत असतो. इथं बघू शकता मी 1.5 इंचाची पट्टी जी आहे काढलेली आहे पायपिंगसाठी. तर आता आपल्या पायपिंगच्या सुद्धा पट्ट्या इथं मी काढून घेतलेल्या आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला यामध्ये काही डाऊट वाटत असतील तर तेही सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून जो मी व्हिडिओ अपलोड करेल तर त्याची जी नोटिफिकेशन आहे ते सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल.
आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करा की तुम्हाला कोणत्या ब्लाऊजचं cutting बघायचं आहे, कोणत्या ब्लाऊजचं स्टिचिंग बघायचं आहे किंवा कोणत्या तुम्हाला ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतात, काय काय प्रॉब्लेम येतात, तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता. तर त्याच्यावरती सुद्धा जो मी आहे व्हिडिओ बनवत असते. तर इथं बघू शकता की आपण पायपिंगच्या सुद्धा पट्ट्या काढलेल्या आहेत, सोबत आपण इथं आय हुकची पट्टी सुद्धा काढलेली आहे. तर पूर्ण आपलं जे प्रॉपर ब्लाऊजचं जे cutting आहे तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.